महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेल्या आमदार शहाजीबापू पाटील यांनी पुन्हा एकदा भरघोस निधी मंजूर करून आणण्यात यश मिळवलंय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचवलेल्या त्रेचाळीस विकास कामांना सहा कोटी रुपयांचा निधी ग्रामविकास व पंचायत राज विभागाकडून मंजूर झालाय. हा निधी मंजूर झाल्यामुळे मतदारसंघातील जनतेत आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या पाच वर्षात आमदार शहाजीबापू पाटील यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणत मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला असून मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरू आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभागानं सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात लोकप्रतिनिधी सुचविलेल्या ग्रामीण भागातील लोक गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरविण्यासाठी लेखाशीर्ष दोन हजार पाचशे पंधरामधून सांगोला विधानसभा मतदारसंघाअंतर्गत विविध गावांतील नागरी सुविधांच्या पूर्ततेसाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचविलेल्या त्रेचाळीस कामांसाठी सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे.